सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणूक आता फक्त स्थानिक निवडणूक राहिलेली नाहीये, ती झाली आहे राजकीय प्रतिष्ठेची, ताकदीची आणि भविष्यातील सत्तेची लढाई. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मैदानात उतरले तर दुसरीकडे शिवसेना स्वबळावर लढण्याचा एल्गार करतीये आणि विरोधक ते सगळे एकत्र आले. मग प्रश्न एकच, सांगली कोणाच्या हातात सुरक्षित? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच सभेत एक स्पष्ट संदेश दिला, मत द्या, निधीची चिंता करू नका. त्यांनी काय मांडलं? चारशे चोपन्न कोटींची वारणा उद्धव पाणी योजना, चार हजार कोटींचा फ्लड डायव्हर्जन प्रकल्प, सांगलीला पूरमुक्त शहर बनवण्याचा दावा, कवलापूर विमानतळ प्रकल्प, I T industry, truck terminus, घनकचरा प्रकल्प, मिरजेसाठी म्युझिक हेरिटेज पार्क. म्हणजेच भाजपचा फोकस स्पष्ट आहे, मोठे प्रकल्प, राज्य केंद्र सरकारची ताकद. ही निवडणूक भाजप विजन विरुद्ध आरोप अशी मांडताना दिसतोय. या निवडणुकीत सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काँग्रेस, शरद पवार गट, अजित पवार गट एकत्र. जयंत पाटील, विश्वजित कदम, विशाल पाटील, संजय काका पाटील हे सगळे कोपरा सभा घेत आहेत. त्यांचा मुख्य मुद्दा काय? सांगली महापालिका म्हणजे भाजपसाठी भ्रष्टाचाराचं कुरण आणि हाच मुद्दा भाजपसाठी धोक्याचा ठरू शकतो. कारण विकासाचं मृगजळ आहे, पण कारभारावर प्रश्नचिन्ह आहे. एक महत्त्वाची राजकीय चाल, मिरजेतील मुस्लिम बहुल भागात आठ मुस्लिम उमेदवार भाजपकडून. याचा अर्थ स्पष्ट आहे, इथं हिंदुत्व चालणार नाही. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांना प्रचारापासून दूर ठेवलं. भाजप हार्ड हिंदुत्व नव्हे तर निवडणूक जिंकण्याचं गणित खेळतोय. आता येऊया शिवसेनेकडे. मंत्री शंभूराजे देसाई स्पष्ट बोलले, महायुती व्हावी असं वाटत होतं, पण जागांवरून मित्रपक्ष बदलला म्हणून शिवसेना स्वबळावर. सहासष्ट उमेदवार, नगरविकास विभाग शिंदे गटाकडे, कोट्यावधींचा निधी आधीच मिळाल्याचा दावा. शिवसेनेचा मुद्दा आहे ड्रेनेज योजना, शहरी नाल्याचा प्रश्न, मास्टर प्लॅन. शिवसेना म्हणते किंगमेकर आम्हीच असू. ही निवडणूक भाजपसाठी सत्तेवर पकड कायम ठेवण्याची, विरोधकांसाठी भाजपला रोखण्याची, शिवसेनेसाठी स्वतंत्र ताकद दाखवण्याची आणि मतदारांसाठी विकास, कारभार आणि विश्वास यामधून निवड. आता तुम्ही सांगा, फडणवीसांचं विजन चालेल, विरोधकांची एकी प्रभावी ठरेल की शिवसेना ठरेल गेम चेंजर? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सांगलीच्या निवडणूक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.